श्रीकृष्ण जन्माष्टमी समिती वणीच्या वतीने वणी येथे दिनांक एकवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट दरम्यान दरदिवशी विविध धार्मिक, सामाजिक, कौटुंबिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात एकवीस ऑगस्टला पारिवारिक विनोदी नाटक जय बोला प्रिय पत्नीजी या धमाल विनोदी नाटकाचा प्रयोग श्री विनायक मंगल कार्यालय, छोरिया लेआउट, गणेशपूर येथे पार पडला. या नाटकाच्या माध्यमातून वणीकर जनतेने नाटकाचा चांगलाच आनंद लुटला.
अगं गेला असेल कॉलेजच्या बाहेरच्या मित्रांबरोबर आणि प्रत्येक गोष्ट तुला सांगणार आहे का तो?
अ, नाही नाही तसं नाही आंटी. बाय the way, तुम्ही कोण?
मी मी
असू दे, असू दे.
मी मिसेस अनुराधा गिरधर ढापणे, रोहनची आई.
आई?
हा.
ओ my, पण फोटोत तर काही वेगळेच दिसतात.
काय?
अ, नाही नाही, म्हणजे काय मस्त, काय छान फिगर मेंटेन केली आहे ना तुम्ही.
हो.
म्हणजे तुम्ही ना रोहनची आई वाटतच नाही, तुम्ही रोहनची मोठी बहीण दिसता.
आ?
मोठी मोठी बहीण दिसता.
अगं बाई, हो का, हो का? आई आई आई, अगं बैस बैस ना, बैस. हा हा, बैस. अगं शेवटी तू पण फसलीस म्हणायची. अगं आमचे साठे शेजारचे जे साठे आहे ना, आम्ही जेव्हा पहिल्यांदा इथे राहायला आलो तेव्हा ते मला म्हणाले की तुम्ही तुमच्या लहान भावाला इथे शिक्षणासाठी सोडायला आल्या का? पण मला शेवटी नाईलाजानं त्यांना सांगावं लागलं की हा माझा मुलगा आहे म्हणून. पण आमच्या ढापण्याला, यजमानांना आहे का आमच्या सौंदर्याचं काही कौतुक?
आ? आंटी, यजमान, what is this यजमान?
यजमान म्हणजे माकड छाप फकीराज.
ओ, मीन्स रोहन्स फादर.
हा
म्हणजे रोहनचे डॅडी ना?
हा,
पण अ, आहेत कुठे ते? दिसत नाही आहेत घरात.
गेले ते.
ओ सॉरी आंटी.
मी बुलेट काय? हा हा, काय म्हणत होतात तुम्ही? माझे बाबा हटके, माझी आई धोती आणि त्यांचं कॉम्बिनेशन म्हणजे मी पेंग्विन. काय असंच बोलले ना रे? का रे, असंच बोलले ना हे?
हो.
हा.
नाही, अगं असं, हा हा ते ना मला एका सिनेमाची स्टोरी सांगत होते. हा, हो की ना? हा? हो हो हो. काय बरं त्या सिनेमाचं नाव? हा, बायको सव्वाशे मग तेच.
नवरा पावशेर.
हो का, हो का? पण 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 त्यासाठी माझ्या आई वडिलांचा उद्धार कशाला?
उद्धार कशाला म्हणजे आहेत तसे ते गद्दार, आपला उद्धार करण्यासारखेच आहे ते.
काय? नाही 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 नाही, खूप बोललात तुम्ही, खूप बोललात. हा, आज तुमच्या पोळ्यांबद्दल बरोबर तुमचा भाताचाही कोटा बांधलं.
अरे हा.
हा? नुसत्या कामतीने आंघोळ करा आणि यानंतर जर माझ्या पैलवानांबद्दल काही बोलला ना तर काय अरे, माझ्या बाबांना बोलताय?
हा.
अहो, किती किती बोलता तुम्ही? आता तुमच्या बरोबर मी पण उपाशी.
अरे अरे पण गधड्या सांगायचं नाही का ती मागे उभी आहे म्हणून?
अरे किती मी तुम्हाला अशा खुणा करत होतो.
अरे खून काय करता, तुझा खून करा असं वाटतो रे. नाही रे नाही, संपलं सगळं, संपलं सगळं.
बाबा बाबा मी
मेला तुझा बाबा.
ऐकायला किती विचित्र वाटतंय.
अरे सगळं आयुष्यात विचित्र झालं आता माझं.
नाही, आई आज जरा जास्तच बोलली ना तुम्हाला.
जरा जास्त बोलली का? अरे एवढ्या पंचवीस वर्षाच्या अनुभवानंतर तू मला हे विचारतो?
नाही पण मग बाबा ती इतकं सगळं तुम्हाला बोलत होती आणि तुम्ही निमित्तपणे सगळं ऐकून घेतलं.
अरे निमूटपणे काय ऐकणार, मध्ये मध्ये मी पण बोलण्याचा प्रयत्न केला रे, पण कसा बोलणार?
हा,
जेव्हापासून ती मुख्यमंत्र्यांची बहीण झाली ना तर बोलायला भीती वाटते मला. अरे पंधराशे रुपयासाठी तो लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलाय तिने.
मुख्यमंत्र्यांची बहीण. बरोबर, या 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 तुम्ही इकडे या. असं वैतागून कसं चालेल बाबा?
मग आता कसं वैतागू रे मी बाबा? नाही रे.
हा बाबा, यातून ना तुमची सुटका होऊ शकते, तुमची सुटका होऊ शकते बाबा, पण ती ती तुमची सून आहे ना.
कशी कशी काय? माझी सून म्हणजे तुझी बायको? मला तर ध्यान मिळालाय, तुला कोणतं सॅम्पल मिळतं देव जाणे.
पण आता त्याला काही इलाज आहे का? ते म्हणतात ना, आलिया भोगासी असावे साधन.
घेऊन या चादर चुप पडावे.
बाबा तुम्ही ना तुम्ही ना खरंच खूप भोळे आहात.
हो रे हो,
तुम्हाला ना कोणी सहज फसवू शकत.
हो रे हो. तुझी आई पण हेच म्हणते मला की तुम्ही खूप भोळे आहात, तुम्हाला कोणी फसवू शकतं. पण मी पण तिला हेच म्हणतो की सुरुवात तुझ्या बापानेच केली, सुरुवात तुझ्या बापानेच केली.
नाही पण बाकी काय म्हणा, आज जरा जास्तच झालं ना तुमच्यासाठी.
अरे आज कमी होईल उद्या कमी होईल या विचाराने आपला एक एक दिवस काढतोय रे. पण पण बाळा असं काहीतरी एखादा एखादी जादूची कांडी शोधून आण रे, जेणेकरून काय माहितीये का, म्हणजे तिची जादूची कांडी मी अशी तिच्या भोवती फिरवील ना तर अशी फिरवील ना तर मी जसं म्हणेल ना तशी ती करेल. म्हणजे तिला मी म्हणेल इथे बस तर ती इथे बसेल, मी तिला म्हणेल इथे उभी राहा तर इथे उभी राहील, मी तिला म्हणेल इथे बस तर इथे बसेल.
म्हणजे कसं?
थोडक्यात म्हणजे मी जसं तिला सांगेल ना तसं ती करेल. बस एक दिवस तरी ती अशी वागू शकली पाहिजे. अशी जादूची कांडी शोधा रे आणि बापाच्या आत्म्याला शांती द्या.
नाही नाही बाबा, बाबा तुम्ही काळजी करू नका, तुमच्या आत्म्याला शांती देतोच मी.
एक दिवस फक्त ती जादूची अशी जादूची कांडीच पाहिजे बस.
मला सगळं विचार करू
बस इकडे जावं तर तिकडे गेले, इकडे आले तर तिकडे गेले. आणि मग एक दिवस आहे
बाबा. मग मी
मला असं वाटतं कांडी झाली.
बाबा माझ्याकडे एक जबरदस्त आयडिया आहे बाबा.
हा सांग सांग लवकर सांग.
आयडिया अशी आहे ना,
हा सांग लवकर.
नाही पण तुम्ही जर माझ्या एका कामाविषयी आईकडे परवानगी काढली तर सांगतो.
हा मेला आईवर घे, आवळा अजून भोपळा करण्याची सवय आहे. सांग काय करते.
सांगू म्हटलं म्हणजे खूप दिवसांपासून मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणणार होतो, पण
हा सांग सांग. हा अरे सांग सांग लवकर सांग.
अरे सांग ना लवकर. अरे गटाऱ्या सांग ना, काय करतोय?
भीती वाटायची,
कोण तू? तुला तुला आणि माझी भीती वाटायची? अरे वा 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 वा, हे ऐकून किती बरं वाटलं रे, कोणीतरी मला घाबरत.
आईची भीती वाटायची.
सांग गधाड्या, काय ते ते आईची भीती वाटायची.
तर बाबा आयडिया अशी आहे की समजा आपण म्हणजे आपण दोघांनी मिळून जर आईला किडनॅप केलं तर?
चला झोपायला चला.
अरे चला कुठे चला बाबा, हो बसा इथे. माझी आयडिया कशी आहे की जरा शांतपणे ऐकून तर घ्या.
अरे मला जी मला जी शांतता हवी आहे ना, ते जिवंतपणी हवी आहे, मेल्यावर नाही. अरे काहीतरी असं हटके काढा रे आयडिया.
अरे आता हटके काय करणार आहे, हटके
अरे असे हटके पाहिजे, म्हणजे तुम्ही बघा एकदम मला किडनॅप करायला सांगता तिला. नाही नाही, काहीतरी असं वेगळं पाहिजे, असं काहीतरी असं म्हणजे माझा ऐक ऐक, हे बघ, असे झटके नको देऊ तू बाबा.
बाबा हटके. सॉरी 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 बाबा, त्या दिवशी ना मी एक इंग्लिश सिनेमा बघितला.
हा त्या
हा,
तू पण इंग्रजी सिनेमा पाहतो का? मला असं वाटलं मी एकटाच पाहतो सिनेमा रात्री.
सस्पेन्स थ्रिलर होता तो.
अच्छा अच्छा, मग बोल पुढे काय, पुढे काय?
हा तर बाबा त्या सिनेमात ना एक साधा सरळ भोळा माणूस असतो.
अच्छा म्हणजे मी
हा, आणि त्याची बायको त्याला सारखी छळत असते, त्रास देत असते, हमालासारखं वागवत असते हो.
म्हणजे मीच रे मी. पहा, माझ्या जीवनावर इंग्रजी सिनेमा निघतोय आणि ह्या बाईला त्याचं काहीच नाहीये.
बाबा मी तुमच्याबद्दल नाही, मग त्या सिनेमाच्या हिरोबद्दल बोलतोय.
हा त्या बोल बोल गधड्या, बाण उतार करायला तर आईवर गेलाय.
बाबा आता लक्षपूर्वक ऐका.
हा हा
सिनेमा सुरू होतो.
हा
त्या सिनेमातला हिरो अगदी साधा सरळ भोळा माणूस, तुमच्यासारखा.
हा हा
आणि त्याची बायको त्याची बायको त्याला सारखी छळत असते, त्रास देत असते. तो तिला आणि स्वतःच्या आयुष्याला कंटाळलेला असतो बाबा.
अच्छा हा हा
आणि अशातच अशातच एक दिवस तिला फोन येतो,
हा
मी तुझ्या नवऱ्याचा खून करणार आहे.
हा अरे वा.
तो फोन ऐकून ती घाबरते, तिला भीती वाटते आणि त्यानंतर मग तिला आपल्या नवऱ्याची खरी किंमत कळायला लागते.
हा हा अरे अरे वा,
मग मग माझ्या नवऱ्याला इथे ठेवू की तिथे ठेवू, इथे ठेवू की तिथे ठेवू असं तिला होऊन जातं. आणि अशातच एक दिवस बाबा बाबा ती त्याच्या प्रेमात पडते ना.
अरे वा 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 वा, रोड्या रोड्या, एकदम मस्त आयडिया आहे, मला परवडणारी आहे. फक्त एक रुपया बस फोनचा, तेवढाच खर्च आहे, बाकी काही नाही.
अरे
पण मला एक सांगा, ही आयडिया आपल्या घरात अंमलात आणायची कशी?
असे म्हणजे काय, हे सगळं त्या पिक्चरच्या हिरोनी केलं होतं.
ते म्हणजे इथे मी करायचं असं म्हणायचं आहे? चला झोपायला चला.
अरे सारखं सारखं काय झोपायचं बसायचं बाबा. मी काहीतरी सांगतो, तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा ना. राहू द्या नंतर. अरे म्हणजे कसं आहे की मी जे काही तुम्हाला सांगतो ते काही असंच सांगत नाही ना, माझ्या डोक्यात काहीतरी प्लॅन आहे ना.
मग सांग सांग लवकर सांग.
हा तो प्लॅन असं आहे की बघा, मी ना आईला सांगेल की माझ्या कॉलेजची ट्रिप चालली आहे आणि मी पण ट्रिपला चाललो.
हा अच्छा, म्हणजे तू ट्रिपला जाणार आणि मी इथे एकटा. आता फायनली झोपायला चला.
थांबा तिथे, बसा एका ठिकाणी. अरे मी कुठेतरी तुमच्यासाठी काही चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय, आईनी प्रेमाने बोलावं म्हणून सांगतो आणि तुम्हाला काय सारखं सारखं झोपायचं? नाही नाही, मी आता कसं नाही असू द्या, बिलकुल नाही सांगत.
नाही सांग लवकर, सांग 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 सांग. तुझं लग्न करायचं आहे ना?
हा, तर तो प्लान असा आहे, तो प्लान असा आहे की मी आईला सांगणार माझ्या कॉलेजची ट्रिप आहे म्हणून, पण मी खरोखरच जाणार नाहीये ना.
हा मग?
आपण फक्त तसा भास निर्माण करायचा बाबा.
अरे वा, मग?
हा, आणि मग त्या दिवशी त्या दिवशी आई एकटीच घरामध्ये असेल आणि त्याच दिवशी मी आईला बाहेरून फोन करणार आणि म्हणणार, आ हा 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 हा
हा हा हा हा तू हसतोय का कबूतर बोलवतोय?
बाबा,
नाही ते हा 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 केलं ना.
तुम्हाला फोन ऐकायचा की नाही?
का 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 का
हा, तर मी फोन करणार आणि म्हणणार, <laughs> मी कुबड्या खवीस बोलतोय, तुम्हाला जर तुमचा नवरा जिवंत हवा असेल हा तर दोन लाख रुपये तयार ठेवा, नाहीतर याचे तुकडे तुकडे करीन,
हा जीबी. हा फोनचे कशाला तुकडे करतो?
याचे तुकडे तुकडे करीन.
ह्याची.
हा, आणि हो, पोलिसांना पोलिसांना सांगण्याचा
हा आहे याच्यावर याच्यावर बोल, याच्यावर बोल.
पोलिसांना सांगण्याचा प्रयत्न केला तर परिणाम ठाऊकच आहे असं बोलायचं <laughs> आणि फोन ठेवून द्यायचा.
हा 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 मग हा हा
आणि मग आणि मग काय बाबा, मी घरी येणार, दारावरची बेल वाजवणार.
हा एक मिनिट, आलो मी.
तुम्ही कुठे चाललात?
ते दारावरची बेल वाजली तर दार उघडतो ना.
अरे बाबा, अहो मी तुम्हाला प्लान सांगतोय ना, खरोखरच कुठे जाताय?
अच्छा हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, सांग सांग सांग.
आता एका ठिकाणी बसून राहा.
हो बसतोय.
हा हा, तर मग मी दारावरची बेल वाजवणार आणि हा आई इथे या इथेच बसलेली असणार.
हा एक मिनिट.
हा अशी. मग मी घरात येणार आणि आईला म्हणणार, आई या जगात मला एकुलते एकच बाबा होते ग.
हा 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 एक मिनिट, वर बघ
बाबा,
गधड्या. नाही तर इतर लोकांना का चार पाच बाबा असतात का स्पेअर मध्ये? पहिला गेला की दुसरा काढा, दुसरा गेला की तिसरा काढा.
माझे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा की मी माझ्या बाबांचा एकुलता एक लाडका मुलगा आहे.
हो रे,
तेव्हा तू माझ्या बाबांना जास्त त्रास देऊ नको, छळू नको, त्यांना हमालीसारखी कामं करायला लावू नको, नाहीतर नाहीतर आई आपण एक दिवस बाबाला कायमचं गमावून बसू ग.
हो रे. रोड्या रोड्या, अरे आतमध्ये असे बुलबुले होतात आहे. पण हे सगळं होणार कसं?
कसं म्हणजे काय? अरे मी आहे ना बाबा, माझ्यावर विश्वास ठेवा ना तुम्ही, मी करतो ना सगळं. हा, पण यात ना मला तुमची साथ हवी.
सात? अरे तू म्हणशील तर तुला आठ देईल, नऊ देईल, कधी कधी दहा रुपये पण देईल.
अहो तो मुद्दाम करता का तुम्ही? अहो साथ म्हणजे हा अशी साथ हवी आहे तुमची.
अच्छा सात.
हा, आणि ती माझ्या लग्नाची परवानगी.
अरे दिली म्हणून समज. पण मला एक सांग, हे सगळे मूर्त स्वरूप यांना देणार कधी आपण?
ती म्हणजे काय? उद्याच.
उद्या? उद्या सुबहच्या शीघ्र. अरे वा रे वा. पण तुला सांगू का?
गंगू तारुण्य तुझ बेफाम, गजसा इश्काचा ॲटम बॉम्ब. हे गंगू तारुण्य तुझ बेफाम, गजसा इश्काचा ॲटम बॉम्ब.
मालकीनबाई रेडिओ कोण बंद, रेडिओ कोण बंद केला?
मालकीनबाई नाही, मीच बंद केला रेडिओ. कधीपासूनची आवाज येते, ऐकू नाही येत काय?
गंगे गंगे, तुझाच तुझाच विचार सुरू होता गंगे.
काय माझा कंचा कंचा विचार करत होता गण्या तू?
आमच्या बाईसाहेबांना तुमच्या मालकीन बाईकडे जायला सांगितलं, येतच होतो गंगे.
येतच होतो म्हणे.
पण गंगे, तू किती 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 ब्युटीफुल दिसते,
हा
ब्युटीफुल.
खरंच गण्या?
हो, हे काय
गण्या हे हे झाडाचं रोपटं आहे, तुला बागेत लावायला आणलं. छान छान फुलं येतात याला.
गंगे, माझ्या दिलाच्या बागेत कधी पाडशील फुलांचा सडा?
गण्या, तू त्या दिवशी माझ्या घरी आला आणि माझ्यावर वीज टाकला, तेव्हाच मी तुझी झाली गण्या. पण गण्या एक सांग, खरंच तू माझ्यावर इतकं प्रेम करतो काय?
अरे तुझ्या बापान तुझ्या मायवर केलं नसेल,
हा
म्हणजे इतकं प्रेम करतो गंगे, इतकं प्रेम करतो.
खरंच गण्या, तुला एक सांगू, तू की नाही तू की नाही मला माझ्या वडिलांसारखा वाटतो.
हो. हा?
प्रेमवीर, शूरवीर.
हा.
माझे वडील माझ्या आईवर असंच प्रेम करायचे. अरे हे राहिलंच की, घे हे रोपटं घे आणि लाव. गण्या, तुला झाड ती रोपटं मी तुला बागेत लावायला दिलं, केसात नाही.
गंगे, तू फूल मी फांदी, तू भांग मी कंगी, तू फूल मी फांदी, तू भांग मी कंगी. सांग माझ्या दिलाच्या बागेत कायमची कधी येशील तू गंगी?
गण्या, त्या दिवशी तू माझ्या घरी आला आणि माझ्यावर वीज टाकला, तेव्हाच मी तुझी झाली गण्या, तेव्हाच मी तुझी झाली.
गंगे, आमच्या बाईसाहेबांना तुमच्या जोशीबाईकडे पाठवायला आणि तू दिसायला एकच गाठ पडली. आणि योगायोग बघ, माझ्या नावाचं पहिलं अक्षर बी ग आणि तुझ्या नावाचं पहिलं अक्षर बी ग पासून.
गम गया गंगे, गम गया, जम गया गंगे, जम गया.
हा? म्हणूनच गण्या, तुला पहिल्यानं पाहिलं आणि तेव्हाच मला गळून चुकलं, आ, ते आपलं कळून चुकलं की तूच तूच माझ्या स्वप्नातला गजकुमार, आ, ते अ, काय ते, हा राजकुमार.
गडून गंगे गंगे, आता आपण वेगळं राहिलोच नाही गंगे.
पण गण्या, आपलं लगीन होईल ना?
ऑटोमॅटिक.